shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिक मान्यतेनुसार माघ महिना हा अत्यंत शुभ आणि पवित्र मानला गेला आहे. या महिन्यामध्ये गणेश जयंती, वसंत पंचमी, रथसप्तमी, भीमाष्टमी, भीष्म द्वादशी असे अनेक सण येतात. माघ पौर्णिमा हा त्यातील एक महत्त्वाचा सण. या दिवशी गंगा स्नानाला आणि विष्णुदेवांच्या पूजेचे महत्त्व आहे. भूतलावरील पापे गंगा स्नानाने धुतली जातात अशी मान्यता आहे. माघ महिन्याची पौर्णिमा ही मंगळवार म्हणजे आज अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी बुधवारी म्हणजेच बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी संपणार आहे. आपल्याकडे सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे बुधवारी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माघ पौर्णिमा साजरी करावी असे सांगितले जाते. माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने साधकाचे सर्व दुःख आणि क्लेश दूर होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते असं मानण्यात येतं. त्याचबरोबर एकशे चौवेचाळीस वर्षांनी आलेला महाकुंभ मेळा सुरू आहे. माघ पौर्णिमेला शाही स्नान होणार असून ते अतिशय पुण्यफलदायी मानले जाते. सर्व देवी देवता माघ पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीवरती अवतरतात अशी मान्यता आहे. म्हणूनच या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. त्यामुळे आपल्याला घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या बुधवारी आलेल्या माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच तुम्हाला या एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, आयुष्यात असलेलं दुःख दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल, जीवनामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, हा दिवा लावल्यानंतर ना त्या दिव्यावरती आपल्याला कोणती सेवा करायची आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळीच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आता ज्यांना ब्रह्ममुहूर्तावरती उठून हा उपाय करणं शक्य आहे त्यांनी नक्कीच त्या वेळेमध्ये उपाय करावा. पण ब्रह्ममुहूर्तावरती उठून दिवा लावणं शक्य नसेल तर मग ब्रह्ममुहूर्तापासून म्हणजेच सकाळी साडेतीन पासून ते सकाळी नऊ वाजेपर्यंत हा दिवा लावला तरीही चालेल. आणि नऊ पर्यंतही ज्यांना शक्य नाही त्यांनी दुपारी बाराच्या आत हा उपाय करायचा आहे.
पण हा उपाय करण्याआधी उद्या माघ पौर्णिमेच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम घराची स्वच्छता करायची आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं, घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. त्यानंतर हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असलेली लादी पुसत असताना देखील चिमूटभर हळद आणि खडे मीठ टाकून संपूर्ण घर जे आहे ते पुसायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर मग तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन ते तीन थेंब गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. नदीला आपल्याकडे देवी मानण्याची पद्धत आहे, त्यामुळे आंघोळीच्या वेळेस तिचे नमन करावे, तिचं स्मरण करून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर न सगळ्यात आधी आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती देखील हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि आपली देवपूजा जी आहे ती करून घ्यायची आहे. विष्णुदेवांच्या पूजेचा आपल्याला संकल्प सोडायचा आहे. षोडशोपचार किंवा पंचोपचार पद्धतीने आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीचं पूजन करायचं आहे. आपापले कुळाचार आणि कुळधर्म पाळून पूजन करावे. या दिवशी दानाला देखील विशेष महत्त्व आहे. उद्याच्या दिवशी विष्णुदेवांची पूजा केल्यामुळे त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती राहते. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे धनप्राप्ती लक्ष्मी प्राप्तीसाठी. बघा, मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करते की लक्ष्मी ही नेहमी पैशाच्या स्वरूपात नाही तर सुख, शांती आणि समाधानाच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये येते. त्यामुळे आपल्या घरामध्ये असलेली दरिद्रता, नकारात्मकता, आपल्या घरात असलेले वास्तुदोष घालवण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. आता पौर्णिमा ही तिथी तर अतिशय शुभ मानली जाते. पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि जी व्यक्ती या दिवशी तिचं आणि श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करेल, सेवा उपासना करेल, त्या घरामध्ये ती अखंड वास करते. जर तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही, खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने खर्च होतो, याचा अर्थ तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही, लक्ष्मी जी आहे ती तुमच्या घरामध्ये अखंड स्थिर नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता यामुळे तुमच्या घरामध्ये सतत जर छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होत असतील तर अशा घरात देखील देवी लक्ष्मी टिकत नाही. हे जे काही दोष आपल्याला आहेत किंवा आपल्या घरात असलेले दोष आहेत ते घालवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये आजारपण वाढलेली असतील, शारीरिक व्याधी, मानसिक त्रासाला सामोरं जावं लागत असेल तर पौर्णिमा अमावस्येच्या दिवशी देखील काही विशेष उपाय केल्याने या समस्येपासून देखील आपल्याला मुक्तता मिळू शकते. खूप दिवसापासून मनात तुम्ही एखादी इच्छा बाळगून असाल तर ती कठीणातील कठीण इच्छेच्या पूर्ततेसाठी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. यामुळे लक्ष्मी प्राप्ती तर होतेच, पण तुमच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. तर आता हा उपाय जो आहे तो उद्या बुधवारी आलेल्या माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. आता व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे विधिवत पंचोपचार पूजन केल्यानंतर मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. तर दिवा कोणता घ्यायचा, तर दिवा हा तुम्हाला मातीचा घ्यायचा आहे. मातीचा दिवा पंचमहाभूतांनी बनलेला आहे. त्याचबरोबर आपलं मानवी शरीर देखील पंचमहाभूतांनी बनलेलं असतं.
त्यामुळे मातीच्या दिव्याचा वापर आपल्याला या उपायासाठी करायचा, कारण मातीचा दिवा हा देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असतो. आता दिवा घेतल्यानंतर तो वापरलेला असेल तर स्वच्छ करून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. त्यानंतर दोन वातींची एक वात करून घालायची आहे. दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट घ्यायची. या प्लेटमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू ओलं करून या कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. मधोमध चार बिंदू, साईडला दोन उभ्या रेषा द्यायच्या आहेत. त्यानंतर या प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चना डाळ जी असते ती पसरून घ्यायची आहे. चना डाळ नसेल तर तुम्ही गहू वापरले तरीही चालते. आता या आसनावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या. एक अखंड वेलची आणि एक फुल असलेली लवंग या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि तिथे बसून आपल्याला तुम्हाला जी स्क्रीनवरती सेवा दिसते ती तेवढी सेवा करायची आहे. तर या सेवेमध्ये तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर श्रीसुक्तम तुम्हाला सोळा वेळा किंवा एक वेळा पठण करायचं आहे. श्रीसुक्त सोळा वेळा पठण केलं तर शेवटच्या वेळी म्हणजे सोळाव्या वेळेस तुम्हाला फलश्रुतीसहित पठण करायचं आहे. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुबेर मंत्र सोळा वेळा पठण करायचं आहे आणि शेवटी तुम्हाला नवार्ण मंत्र सोळा वेळा पठण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या महाराजांची एक माळ घ्यायची आहे, म्हणजे shreeswamisamarth या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. तर ही सगळी सेवा जी आहे ती नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पोथीमध्ये दिलेली आहे. एवढी सेवा करून झाल्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवायचा आहे. ईशान्य कोपरा म्हणजे ईश्वरीय दिशा मानली जाते. ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवणं शक्य नसेल तर आपल्या घराच्या उत्तर दिशेला उत्तरेकडे तोंड करून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर किमान हा दिवा दुपारी बारापर्यंत सुरू राहील याची काळजी घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी या दिव्याखाली ठेवलेली जी डाळ आहे ती तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. दिव्यामध्ये घातलेल्या वस्तू लवंग आणि वेलची तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. त्याचबरोबर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उद्याच्या दिवशी एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काय करायचंय, सेम अशाच प्रकारे मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही कणकेचा एक दिवा तयार करायचा. थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही, त्या कणकेचा दिवा तयार करायचा आणि हा दिवा चौमुखी तयार करायचा आहे. आता या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुमच्या घरामध्ये जे तेल असेल तर ते तेल घातलं तरीही चालेल. या चौमुखी दिव्यामध्ये तुम्हाला चार जोडवाती घालायच्या आहेत. दिव्याला आसन देण्यासाठी तुम्ही एक पेपर घेऊ शकता किंवा तुम्ही पिंपळाचं पान जर तुम्हाला मिळालं तर उत्तमच आहे. पिंपळाच्या पानावरती थोड्याशा अक्षता म्हणजेच तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर ना हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर दिव्याचं पंचोपचार पूजन करायचं आहे. दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक सेवा करायची आहे. नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेली पितरांची सेवा या पेजवर तुम्ही गेला तर तिथे दोन तीन स्तोत्र दिलेले आहेत.
त्या दोन्ही तिन्ही स्तोत्रापैकी कोणत्याही एका स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि ही सेवा करत असताना एक वेगळं आसन तुम्हाला घ्यायचं, जे देवपूजेसाठी आसन वापरता ते आसन तुम्हाला चुकूनही या सेवेसाठी वापरायचं नाही. त्यानंतर हात जोडून पितरांकडे तुमच्या हातून कळत नकळतपणे घडलेल्या चुकांबद्दल क्षमा याचना करायची आहे. कारण पितरांची सेवा जर तुमच्या हातून घडत नसेल तर अनेक अडचणींना, संकटांना तुम्हाला सामोरं जावं लागतं. आणि माघी पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवी देवतांसोबतच आपले पूर्वज देखील पृथ्वीवरती आलेले असतात, त्यामुळे त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एवढी सेवा आपल्याला करायची आहे. आता हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर जीवा दिवा जेवढा वेळ सुरू राहील तेवढा वेळ सुरू राहू द्यायचा. त्यानंतर तो शांत होईल. संध्याकाळी परत त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि परत तो दिवा संध्याकाळी देखील तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा नंतर आपोआप शांत होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला या दिव्यामध्ये घातलेली वात जी आहे ती तसंच हा दिवा तिथून उचलायचा आहे. एखाद्या झाडाच्या मुळाशी हा दिवा तिथे नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे येणारे पशु पक्षी किंवा किडे कीटक मुंग्या वगैरे हा दिवा खाऊन घेतील. त्यानंतर या दिव्याखाली आपण जे तांदूळ ठेवलेले होते ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. पण हा दिवा चुकूनही अशा ठिकाणी ठेवू नका जिथून तो कोणाच्या पायाकडून ओलांडला जाईल, कारण आपण केलेल्या सेवेमुळे इतरांना इजा नको व्हायला. आपण पितरांची सेवा केलेली आहे, यामुळे पितृ आपल्यावरती संतुष्ट होतील आणि आपल्या जीवनामध्ये प्रगतीचे मार्ग खुले होतील. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय उद्या माघ पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करा. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.